आवाज दो. एफबीयू जिंदाबाद.
मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
F B U march on,
March on, march on.
F B U right path,
Right path, right path.
F B U march on.
March on, march on.
हां, मी Yuvraj Chaudhari, state bank of India. आजचा जो स्ट्राईक आहे आमचा, आजचा जो स्ट्राईक आहे एक दिवसाचा लाक्षणिक संप, तर तो लाक्षणिक संप गव्हर्नमेंटच्या बँकेच्या जो पॉलिसीच्या अगेन्स्ट होता त्या संदर्भातला आहे. आमची एक प्रलंबित मागणी होती गेले दहा बारा पंधरा वर्षापासूनची, ती म्हणजे आपली फाईव्ह डे बँकिंग. गव्हर्नमेंटने आम्हाला मागे दोन हजार पंधरा साली second and fourth Saturday off तर दिला, परंतु त्याचबरोबर मागच्या सेटलमेंटमध्ये, मागच्या बायपार्टेटमध्ये त्यांनी असं एक डिक्लेअर केलं होतं, कमिटमेंट दिलं होतं आणि साईन करताना असं सांगितलं होतं की आम्ही लवकरच फाईव्ह डे बँकिंगसुद्धा इम्प्लिमेंट करू. परंतु वेळोवेळी असंख्य मीटिंग्स होऊनसुद्धा प्रत्येक वेळेला गाजराचं सारखं दाखवलं जात आहे आणि त्या पद्धतीने गव्हर्नमेंट टोलवाटोली करत आहे. त्याच्या अगेन्स्ट आजचा स्ट्राईक आहे. जर आजच्या स्ट्राईकमध्ये सक्सेस नाही झाला तर, म्हणजे स्ट्राईक तर सक्सेस होईलच, परंतु आमचे डिमांड्स गव्हर्नमेंटने विचाराधीन नाही घेतल्या आणि फाईव्ह डे बँकिंग इम्प्लिमेंट नाही केला तर कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये दोन दिवसाचा किंवा त्याच्यानंतर अ, अनियमित इंडिपेंडंट स्ट्राईक हा जरूर घडेल. आणि सर्व ब- भारतभर हा आजचा स्ट्राईक आहे. पूर्ण पॅन इंडिया बँका बंद आहेत आणि कुठल्याही प्रकारचे व्यवहार आज होणार नाही आहेत, याची गव्हर्नमेंटला दखल घ्यावीच लागेल.
मी Vinod Moje, state bank of India officers असोसिएशनचा एक सदस्य, एक कॉम्रेड. मी सर्वांना इथे आम्ही जे काही जमलो आहोत, ही फाईव्ह डेज बँकिंगसाठी आमची state bank officers association, state bank कर्मचारी union, A I B A, A I B O अशा सर्व संघटना यू एफ बी ओच्या बॅनरखाली आम्ही एकत्र आलेलो आहोत. फाईव्ह डेज बँकिंग कशासाठी पाहिजे आम्हाला? तर ज्या आम्हाला कंट्रोल करणाऱ्या संस्था आहेत, जसे की आर बी आय आहे, सेबी आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, स्टेट गव्हर्नमेंट आहे, या सर्वांना फाईव्ह डेज बँकिंग आहे, सर्वांमध्ये फाईव्ह डेज बँकिंग लागू करण्यात आलेले आहे. आमची जी आहे ती सरकारने सरळ सरळ फसवणूक केलेली आहे. दोन हजार बारा साली झालेला जो बायपार्टेट होता, आजच्या तीन वर्षापूर्वी जो आमचा सामंजस्य करार झालेला होता, त्या सामंजस्य करारमध्ये आम्हाला सांगण्यात आलं होतं की फाईव्ह डेज बँकिंग तुमची करण्यात यावी. एक जुलै दोन हजार पंचवीस एक जुलै दोन हजार पंधरा सालापासून दुसरा आणि चौथा शनिवार हा आमचा ऑफ करण्यात आला. तेव्हासुद्धा आम्हाला ते गाजर दाखवण्यात आलं सरकारकडून की तुम्हाला फाईव्ह डेज बँकिंग देऊ. आता जी लेटेस्ट आमची सामंजस्य करार झालेला आहे तो दोन हजार चोवीस साली झालेला आहे. त्यावेळेस यू एफ बी यू म्हणजे आमची जी संघटना आहे आणि आय बी आय आहे जी मॅनेजमेंटची संघटना आहे, यांच्यामध्ये परस्पर आपसी करारामध्ये म्हणण्यात आलं होतं की फाईव्ह डेज बँकिंग आम्ही इम्प्लिमेंट करू. परंतु सरकारने आमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकली. जवळपास दोन वर्षापासून हा करार प्रलंबित आहे आणि हा करार पूर्ण होण्यासाठी आमची सर्वांची मागणी आहे. आता या फोरमच्याद्वारे आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की जर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर इनडेफिनेट स्ट्राईक म्हणजे बेमुदत संपावर आम्ही जाणार आहोत. त्यामुळे आमची सरकारला पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की फाईव्ह डेज बँकिंग त्यांनी इम्प्लिमेंट करावा.